महाराष्ट्रातील नऊ रेल्वे उड्डाणपुलाचा लोकार्पण सोहळा आज पार पडला. या सोहळ्याच्या आमंत्रण पत्रिकेत मंत्री गिरीश महाजन यांचं नाव नसल्याने व्यासपीठावर मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह मंत्री गिरीश महाजन यांनी कार्यक्रमात जाहीरपणे नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. मंत्री गुलाबराव पाटील यांनी भाषणात रेल्वे विभागाच्या या कारभारावर नाराजी व्यक्त केली. प्रोटोकॉल आहे, हा पाळलाच पाहिजे. यामुळे आमच्या आमच्यातच गैरसमज निर्माण होतात. अशी चुकी यापुढे होता कामा नये. यापुढे नावाचा विचार विसर पडता कामा नये, या शब्दात मंत्री गुलाबराव पाटील यांनी रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांना तंबी दिली.
राहू शकलो. आदरणीय गिरीश भाऊंचा या ठिकाणी नाव जरी नसलं तरी ते आलेत, एवढं मोठं मन दाखवलं त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. मी ते येतच नव्हतो कार्यक्रमाला. मी ठरवलं होतं की अशी पद्धत नाही हो. आम्ही पण आता ती पंचवीस पंचवीस वर्षापासून लो विधानसभेमध्ये काम करतो आहे आणि मला तरी असं वाटतं की मग कोणाचीच नावं टाकायला नको होती असं मला या ठिकाणी वाटतं. त्याच्याने काय होतं की आमच्यात बी गैरसमज होतात. ही गुलाबराव पाटलांनी तर पत्रिका छापली नाही, कारण की पालकमंत्री सगळ्यात अध्यक्षस्थानी असतो. बुरा किया तो इसने किया, अच्छा किया तो हमने किया. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की मला तरी असं वाटतं की अशी चूक होता कामा नये. नावाने आम्हाला लोक ओळखतात असं नाही, पत्रिकेवर नाव आलं म्हणजे आम्हाला ओळखतात असं नाही आहे, पण शेवटी लोकांनी आम्हाला मान्य केलेलं आहे. मला तरी असं वाटतं की ते त्या गोष्टीची विसर पडता कामा नये.
मंत्री गिरीश महाजन यांनीही बोलताना आमंत्रण पत्रिकेत नाव नसल्याने अप्रत्यक्षरित्या नाराजी व्यक्त केली. नाव असणं काय आणि नसणं काय गौण आहे. शेवटी हा प्रोटोकॉल आहे, तो पाळलाच गेला पाहिजे होता, असं मंत्री गिरीश महाजन म्हणाले.
इंजिनियर आहेत, दोन्ही खाते आहेत, त्यांना या ठिकाणी देतो. गुलाबभाऊ थोडे नाराज होते, कुठे पत्रिकेत आमचं नाव नाही, वर्तमानपत्रात नाही. पण गुलाबभाऊ फोन केला मी गुलाबभाऊना, गुलाबभाऊ म्हणे काय आहे तुमचं कोणाचंच नाव नाही पत्रिकेत. मी म्हटलं पत्रिकेत नाव असणं नसणं ठीक आहे, गौण आहे, पण शेवटी आपल्या जळगाव शहराचा, आपल्या जळगाव शहरासाठी हा ब्रिज म्हणजे एक माइलस्टोन आहे. कारण इतकी सुविधा यामुळे झालेली आहे की आपण कल्पनाही करू शकणार नाही. आपण या भागात राहणाऱ्या लोकांना त्याची कल्पना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नाव असणं नसणं गौण आहे, शेवटी आपला जिल्हा आहे, आपलं जळगाव आहे, आपलं शहर आहे. खरं म्हणजे हा प्रोटोकॉल पाहायला गेलाच पाहिजे होता, पाहायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, नाही झालं तर याचा अर्थ आपण यायचं नाही किंवा येणार नाही असं कुठलाही भाग नाही. शेवटी शहरातल्या लोकांची व्यवस्था होणार आहे, त्यांच्या सुखसोयीसाठी हा पूल अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी आलोत.
कार्यक्रमात मंत्र्यांनी जाहीररित्या नाराजी व्यक्त केली, मात्र त्यावर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी साधी दिलगिरीसुद्धा व्यक्त केली नाही, हे सुद्धा विशेष. कार्यक्रमाच्या ठिकाणी रेल्वे उड्डाणपुलाच्या लोकार्पणापेक्षा आमंत्रण पत्रिकेत नाव नसण्यावरून मंत्र्यांच्या नाराजीची जास्त चर्चा होती. Suvarna Patil, Sai nine news Marathi, Jalgaon.